नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे बारामतीमधून. युगेंद्र पवारांकडून आभार दौऱ्याला सुरुवात. काटेवाडी गावातून करण्यात आली आभार दौऱ्याला सुरुवात. बारामती विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी आज आभार दौरा सुरू केलाय. बारामती विधानसभा निवडणुकीत युगेंद्र पवार यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव झाला होता. यानंतर आता युगेंद्र पवार यांनी गावोगावी जाऊन मतदारांचा आभार मानायला सुरुवात केली. काटेवाडी गावातून या आभार दौऱ्याला त्यांनी सुरुवात केली. ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली आणि ज्यांनी साथ दिली नाही त्यांच्यापर्यंत आपण परत एकदा गेलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजेत, हीच शिकवण शरद पवार साहेबांची आहे. त्यासाठी हा आभार दौरा करत असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय.
नाही, आता खरं तर आम्ही दरवेळेला करतो, लोकसभेला पण आपण ते केलेलं. आणि ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली आणि ज्या लोकांनी साथ दिली नाही त्यांच्यापर्यंत आपण परत एकदा गेलं पाहिजे, त्यांचे आभार आपण मानले पाहिजेत, हीच शिकवण आम्हाला पवार साहेबांची आहे आणि त्याच्यामुळं हा आभार दौरा आपण आता काढलाय.
मतपडताळणीसाठी अर्ज केलेला आहे, काय नेमकी भावना आहे, संशय व्यक्त करताय निवडणुकीमध्ये?
नाही, खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संशयाचं एक वातावरण आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. फक्त बारामतीतच नाही, जर फक्त इथं असतं तर मग वेगळी गोष्ट आहे, पण अख्ख्या राज्यात जे मोठे मोठे दिग्गज आहेत, कधी न हरणारे नेते, ते तिथं हरलेत. त्यांच्या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये एवढं काम करून पण ते तिथं निवडून आले नाहीत. आणि नक्की हे का झालं? आणि जर सुप्रीम कोर्टाने हा अधिकार आम्हाला दिलाय, साधारण पाच टक्के आपण बूथ चेक करू शकतो, पाच टक्के बूथ आपण रिचेकिंग करू शकतो, आणि जर हा अधिकार आम्हाला दिला असेल एक नागरिक म्हणून, तर मग ते चेक करायला काय हरकत आहे?
अ, अजित पवार असं म्हणतात आहे की लोकसभेच्या नंतर पाच महिन्यात जर लोकांनी क- जर त्यांचा निकाल बदलला असेल तर आम्ही काय करणार, लोकांची भावना कसं बघताय वक्तव्याकडे?
नाही, ठीक आहे, शेवटी जर खरंच लोकांचा तो कल असेल तर मग तो स्वीकारावाच लागेल. पण नक्की ते का झालं, कशामुळं झालं, कुणामुळं झालं, ह्याचा पण अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
आगामी काळात कसं कार्यरत असणार आहे, काय नागरिकांना आश्वस्त करता आहात तुम्ही गावगाव?
नाही, आता आगामी काळात आता विधानसभा परत पाच वर्षानंतर येईल, एवढं बहुमत त्यांना मिळालंय, महाराष्ट्राच्या इतिहासात कुणालाही एवढं बहुमत मिळालं नव्हतं तेवढं आता महायुतीला तिथं मिळालंय. पण आता लगेच आपले कारखान्याचे निवडणुका येतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जे काय आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही निवडणुका आहेत ते सगळे येतील. सगळी निवडणूक ती वेगळी असते आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत पुढं जाऊ.
काकांचं अभिनंदन केलं निकाल?
अजून अजून मी करू शकलो नाही, पण उद्या जर ते मला भेटले तर मग शंभर टक्के करीन आणि आता तुमच्या माध्यमातून पण मी करीन.
Thank you.